आदरणीय रतनजी टाटा यांच्या स्मरणार्थ चिखली येथील टाटा मोटर्स कंपनीच्या वतीने मंचर येथील रुक्माई गोविंद मतिमंद निवासी विद्यालय येथे विविध वस्तूंचे शालेय वस्तू फराळाचे वाटप करण्यात आले. मंचर येथे रुक्माई गोविंद मतिमंद निवासी विद्यालय असून हे विद्यालय भाडेतत्वावर असलेल्या जागेवर आहे. या ठिकाणी अनेक खोल्या पत्र्याच्या आहेत. उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात गरम होत असे, त्यामुळे येथील विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना अनेक वस्तूंची गरज होती. याबाबत त्यांनी चिखली येथील टाटा मोटर्स कंपनीकडे वस्तूंची मागणी केली असता टाटा मोटर्स कंपनीच्या वतीने या मतिमंद निवासी विद्यालयासाठी कूलर, शैक्षणिक साहित्य, दिवाळी फराळ यांचे वाटप करण्यात आले. दरम्यान रुक्माई गोविंद मतिमंद निवासी विद्यालय या ठिकाणी असलेले विद्यार्थी मतिमंद असून त्यांना विविध वस्तूंची, शैक्षणिक साहित्याची गरज आहे. त्यामुळे समाजातील दानशूर व्यक्तींनी विद्यालयाला भेट देऊन विद्यालय व विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या वस्तू व साहित्याची मदत करावी असे आवाहन मतिमंद निवासी विद्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे.
एवढी डिमांड केली त्याच्यामध्ये आपण कुठली काटकसर न करता सगळं आपण क्वालिटीचं मटेरियल या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. तीन एअर कूलरची त्यांनी अपेक्षा केलेली होती, कारण हे पत्र्याचं शेड आहे. ॲक्च्युअली ही जागा सुद्धा त्यांची रेंटल आहे, भाडे तत्वावरती ही जागा आहे. म्हणजे पहिलं या ठिकाणी कुक्कुटपालनासाठी हे शेड बनवलं होतं, त्याच्यातनं ती जागा त्यांना शाळेसाठी उपलब्ध झाली. भिंत बनवून त्यांनी या ठिकाणी शाळा उपलब्ध केली. त्याच्यातच रा राहण्याची व्यवस्था, इथं पाठीमागे जेवणाची व्यवस्था. विशेष सांगायचं असं की आज जेवण बनवायला सुद्धा त्यांच्याकडे जेंट्सच आहे, लेडीज नाही. हे खूप म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि ज्यावेळी मला वाटतं बुवांनी सांगितलं की आपल्याला फराळ पण द्यायचा आहे, तर आता जस्ट परवा रात्री त्यांनी मला सांगितलं. आणि विशेष तुम्हाला सांगतो की या वेळेला आता एक महिना होऊन गेला दिवाळीला, आपल्याला फराळ उपलब्ध करणं म्हणजे जुना स्टॉकमधला आपण करणारच नव्हतो, म्हणजे उपलब्ध शक्यता नव्हती. तर आपण हा ताजा फराळ एका दिवसामध्ये आपण रेडी केलेला आहे आणि त्यांच्यासाठी ताजा फराळ त्यांना देण्याचा आपण त्यांनी जे जे काही सांगितलं त्याबद्दल आपण सगळं काही उपलब्ध केलेलं आहे. एवढंच मी सांगतो, सगळ्या वस्तू व्यवस्थित आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. बाकी आता धुळे बोलतील.
आमची टी सी एफ पूर्ण टीम असेल, त्यातले काही स्थानिक असतील, थोरात साहेब असतील, आमचे धुळे साहेब असतील, कोऑर्डिनेटर फुले साहेब असतील, ह्यांनी हे घडवून आणण्यात विशेष मोलाचं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आमचे टी सी एफ शॉपचे प्रतिनिधी मुकेशजी काटे स्वतः उपस्थित राहिले आणि आम्हाला सगळ्यांना प्रोत्साहन दिलं. त्याचप्रमाणे काही कारणास्तव जे आणखी दोन प्रतिनिधी आहेत आमचे, संजीवजी आसवले आणि रवीजी गुजर, यांना राहता आलं नाही, पण पुढच्या वेळेस तेही नक्की असतील. या सर्वांचं मी अभिनंदन करतोय. सर, आमच्या टीमकडनं पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो.
सांगायचं झालं तर सर, हे सगळे स्पेशल केस आहे, म्हणून मी पूर्ण नाव न घेता मला हे असं चांग बोलणं जास्त चांगलं वाटलं. त्याचप्रमाणे जेव्हा आलो तेव्हा तुमच्या शाळेचं ते वेळापत्रक पाहिलं, म्हणजे मुलं उठवण्यापासून मुलं झोपवण्यापर्यंत सगळं लिहिलेलं आहे त्याच्यात. सर, आम्ही काही वेगळं करत नाही आमच्या मुलांसाठी, आम्ही हेच करतो, पण आम्हाला त्याच्यात इतके चॅलेंजेस आहेत की मला नाही वाटत कोणी शंभर टक्के करू शकतो. कुठं ना कुठं ते रोज चालूच असतं, ते काय फॉलो होत नाही. पण तुम्ही स्पेशल किड्ससाठी हे सगळं फॉलो करून त्यांना डिसिप्लिनमध्ये लावले. जसं मगाशी तुम्ही सांगितलं, खरोखर यांनी एका मुलांनी लाईन सोडली नाही, इकडं तिकडं बघितलं नाही किंवा काय, तुम्ही सांगितलं तर कळतील की ही मुलं अशी आहेत म्हणून, नाहीतर त्यांच्याकडे पाहून वगैरे काही कळत नाही. एवढी हुशार मुलं दिसत आहेत ही, आणि ही त्यांच्यातली प्रगती तुम्ही घडवून आणली, त्याबद्दल आमच्या सर्वांकडनं तुमचे खूप खूप आभार.
हा तुमच्यासाठी, कोणासाठी आहे? तुमच्यासाठी. आनंद वाटला? तर प्रथम ह्या कार्यक्रमाला उपस्थित असताना आपण येताना एक वाटतं, जेव्हा माझ्या पोराकडे जेव्हा मी बघतो आणि जेव्हा याच्याकडे बघतो, एका चांगल्या मुलाला सांभाळताना किंवा त्याला वाढवताना जी आपल्याला त्याला म्हणतो आपण जे समस्या येतात, आपण नेहमी नेहमी ताण घेतो की माझ्या मुलाला मी कसं सांभाळू, पण इथं आल्यानंतर तो त्रास आपल्यासाठी काहीच नाही. त्याच्या प्रत्येक गोष्टी जर बघितल्या, सरांनी सांगितल्याप्रमाणे हे आपल्यासारख्यासाठी सोपं नाही. आणि एखादा माणूस एखाद्या व्यक्तीला ज्या प्रकारे मोटिवेट करतो, त्यांचं म्हणणं होतं की एखाद्याला चालता पण येत नव्हतं इथे येताना, आणि त्याला सू आणि शी कशी करायची हे सुद्धा माहिती नव्हतं. त्याला इथे येऊन ते सर ज्या पद्धतीने तुम्ही त्यांना मोटिवेट करतात किंवा त्यांना ते त्या प्रतीला म्हणजे प्रतिकूल करतात, सर खरंच तुमचं काम खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि हे काम काही सर्वसाधारण नाही, हे खूप तुम्ही मोलाचं काम सगळ्यांसाठी समाजासाठी करताय, हे महत्वाचं आहे. तर आज धुळे बुवा, तुम्ही जे छोटे छोटे उपक्रमातून जी सुरुवात केली, आपण सगळ्यांनी त्याला हे काम म्हणा जे आपण मोटिवेशन दिलं आणि आपण प्रत्येक वेळेस येथे जातो, पण माझ्यासाठी हा अनुभव पहिला आहे. मी जेव्हा आलो, हे काही आपण असं शब्दात बोलू शकत नाही, ज्या पद्धतीने जे आपण बघतोय हे काही बोलून सुद्धा करणार नाही. जेव्हा आपण स्वतः याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतो तेव्हा हे काम होण्यासारखं आहे, ते पुढे नेण्यासारखं आहे. तर ही सगळी जे आता मगाशी साहेबांनी सांगितलं, स्वर्गीय टाटा साहेब, आपले रतन टाटाजी साहेब यांची जे आपल्यावर झालेले संस्कार, त्यांच्या याच्याखाली आप त्यांचे विचार आपण जसे पुढे नेतोय तसे आपण भविष्यात नेऊ. सरांनी सांगितलं या पोरांना जसं सुरुवातीला येतात, सुरुवातीला आल्यानंतर अठरा वर्षापर्यंत सांभाळायची जबाबदारी यांची आहे. स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना पुढच्या कामासाठी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलं जातं, त्या त्या प्रकारचं त्यांना ट्रेनिंग प्रोव्हाइड केलं जातं.
कदाचित मी या गोष्टीसाठी अभिषेक सरांना मी धन्यवाद देईल की त्यांनी त्या गोष्टीला चालना देण्याचं काम केलंय.